2 वर्षांपूर्वी मान्यता मिळूनही रखडलेली ठाणे महानगरपालिकेतील 1770 कर्मचारी पदांची मेगाभरती अखेर मार्गी लागण्याची चिन्ह आहेत. या भरतीसाठी पालिका प्रशासन ऑगस्ट महिन्यात जाहिरात प्रसिद्ध करणार आहे. त्यामुळे गणपतीनंतर थेट परीक्षा होणार असून दिवाळीपर्यंत टप्प्याटप्प्यानं नियुक्तीपत्र देत कर्मचाऱ्यांना कामावर रुजू करण्यात येणार आहे. पदभरती 1770 असली तरी त्यासाठी लाखोंनी अर्ज येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही सर्व भरती प्रक्रिया कोणत्याही हस्तक्षेपाशिवाय पार पाडण्यासाठी टाटा कन्सल्टन्सीची मदत घेतली जाणार आहे. राज्य सरकारनं महाराष्ट्रातील सरकारी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील रिक्त जागा भरण्यासाठी मोहीम सुरू केली आहे. त्यामुळे ठाणे महानगरपालिकेतील रिक्त पदांची भरती करण्यासही हिरवा कंदील मिळालाय. त्यानुसार ठाणे महापालिकेच्या 4500 रिक्त जागांपैकी 1738 जागा भरल्या जाणार होत्या. मात्र हा अध्यादेश निघाल्यानंतर निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची पदंही रिक्त झाल्यानं ठाणे महापालिकेनं आता 1770 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये सर्वाधिक भरती ही आरोग्य विभागात होणार आहे. याशिवाय अभियांत्रिकी, अग्निशमन दलात कर्मचारी भरती होणार आहे. भरती प्रक्रिया लवकर मार्गी लागावी यासाठी पालिका प्रयत्नशील आहे. परंतु मध्यंतरी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमुळे 6 महिने भरती रखडली. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत, परंतु त्याआधी ही भरती प्रक्रिया मार्गी लावण्याच्या हालचालींना वेग आलाय. पालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार ऑगस्टच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात भरतीसंदर्भात जाहिरात वर्तमानपत्र आणि पालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध होईल. गणपतीनंतर थेट परीक्षा होऊन दिवाळीपर्यंत टप्प्याटप्प्यानं नवीन कर्मचाऱ्यांना रुजू करण्यात येणार आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेच्या आस्थापनेवर काम करण्याची इच्छा असणाऱ्या तरुणांना ही सुवर्ण संधी असणार आहे. दहीहंडी उत्सव येत्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. या उत्सवात उंचच उंच थर लावण्याची तयारी गोविंदा पथकांकडून सुरू आहे. ठाणे शहराला दहीहंडी उत्सवाची नगरी म्हणून ओळखलं जातं. या शहरात दहीहंडीच्या निमित्तानं लाखो रुपयांची बक्षिसं ठेवण्यात येतात. यामुळे मुंबई आणि आसपासच्या शहरातील पथकं ठाण्यात दहीहंडी फोडण्यासाठी येत असतात. उंच थरावरून पडून गोविंदा जायबंदी किंवा मृत्युमुखी पडतात आणि त्यांच्या कुटुंबियांना काहीच मदत मिळत नाही. या पार्श्वभूमीवर राज्य शासनानं गोविंदांसाठी विमा योजना लागू केली आहे. मात्र त्यातील किचकट अटींवर बोट ठेवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी थेट रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशारा दिलाय.
दहीहंडी हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि परंपरेचा मानबिंदू असलेला सण आहे. या सणाला नवं रूप, नवा उत्साह देण्याचं कार्य धर्मवीर आनंद दिघे यांनी केलं होतं. त्यांनी दहीहंडी सणाला एक सांघिक ऐक्याचा आणि पराक्रमाचा उत्सव म्हणून समाजासमोर उभा केला. त्यामुळेच आज हा सण लाखो भाविकांच्या भावनांचा केंद्रबिंदू बनला आहे. गोविंदांच्या सुरक्षेसाठी शासनानं मोफत अपघाती विमा योजना राबवणं हा स्वागतार्ह निर्णय आहे. मात्र प्रत्यक्षात या योजनेसाठी तयार करण्यात आलेला अर्ज अत्यंत किचकट, अव्यवहार्य आणि लहान मोठ्या गोविंदा पथकांसाठी अन्यायकारक आहे, असं केदार दिघे यांनी सांगितलं.
पक्षाच्या प्रत्येक उमेदवाराच्या पाठी ठामपणे आणि मजबूतीने पक्ष हा नेहमीच उभा असतो. त्याचं काम चांगलं आहे, तो काम चांगलं आज तयागत करत आलाय, यापुढे देखील करत राहील याचा विश्वास आम्हा सर्वांना आहे. पण पक्षाच्या बाबतीत आणि निवडणुकीच्या बाबतीत ज्या वेळेला उमेदवार ठरतो त्यावेळेला तो वरिष्ठांकडनं ठरत असतो. म्हणून माझी इच्छा अशी आहे की प्रत्येक उमेदवारांनी जो कोणी इच्छुक असेल त्यांनी जोर लावावा, त्यांनी चांगल्या पद्धतीचं एक सत्कार्य या ठाणे शहरासाठी आणि ठाणेकरांसाठी करावं. राहिली गोष्ट त्याला तिकीट मिळण्याचं आणि निवडणूक लढवण्याचं, तर नक्कीच सगळेजण विचार करतील. माध्यमातून सांगतो, आपण जर का बघितलं असेल तर असोसिएशन आणि सरकार यांनी जो विमा उतरवण्याची गोष्ट केलेली, मी आज सगळीकडे एक प्रेस नोट देऊन सगळ्यांना जाहीर केलेलं आहे आणि आव्हान केलेलं आहे की त्याच्यामध्ये खूप काही गडबड आहे. त्याच्यामध्ये डबल डबल वेळेला सगळ्या गोष्टी मॅन्डेटरी दिलेल्या आहेत. जिकडे या गोविंदा पथकांना जर काही इन्शुरन्स घ्यायचा असेल तर त्यांना सगळ्या गोष्टी लिहाव्या लागतात आणि जर का एखादी गोष्ट त्यांच्याकडे नसेल किंवा ती माहिती नसेल तर त्यांना बाद केलं जातं. माझी विनंती आहे की गोविंदा पथकांनी देखील याच्या बाबतीत सरकारला आणि त्या असोसिएशनला कुठेतरी जाऊन आव्हानात्मक एक अहवाल देणं गरजेचं आहे. कारण की जर का ग्रामीण भागातले जर का आपण गोविंदा पथक बघाल किंवा या शहरामधले देखील अनेक गोविंदा पथक बघाल, ज्यांच्याकडे कुठची माहिती जर का कमी असेल तर त्यांना विमा मिळणार नाही. अशा चुकीच्या पद्धतीच्या गोष्टी या असोसिएशननी करू नये. हा सरकारचा पैसा जो असोसिएशनकडे येतोय तो या प्रत्येक गोविंदा पथकाकडे पर्यंत जावा अशी एक इच्छा आहे.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतला ठाण्यातील विविध विकास कामांचा आढावा. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध विकास कामांचा प्रत्यक्ष पाहणी दौरा केला. आज दुपारी 2 वाजता गायमुख चौपाटी येथून त्यांनी दौऱ्याला सुरुवात केली. यावेळी संबंधित विभागाचे अधिकारी, महापालिकेचे पदाधिकारी आणि इतर प्रशासकीय अधिकारीही उपस्थित होते. या दौऱ्यात मंत्री सरनाईक यांनी गायमुख ते माजिवडा मार्गावरील घोडबंदर रोडवरील महत्त्वाच्या कामांची पाहणी केली. विशेषतः रस्त्याच्या मधोमध सुरू असलेल्या मेट्रो प्रकल्पातील जिन्यांची त्यांनी बारकाईनं तपासणी केली. या प्रकल्पातील कामांची गती, सुरक्षेच्या दृष्टीनं घेतलेली उपाययोजना तसंच नागरिकांना होणारा त्रास याविषयी त्यांनी अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली.
हा आढावा दौऱ्यानंतर प्रत्यक्ष निरीक्षण करत मंत्री सरनाईक यांनी काही कामांमध्ये गती वाढवण्याच्या सूचना दिल्या. तसंच नागरिकांसाठी सोयीस्कर आणि सुरक्षित सुविधा निर्माण करण्यावर भर देण्याचे आदेश त्यांनी अधिकाऱ्यांना यावेळी दिले.
पासून ते कापूरबावडीपर्यंत 8 मध्ये हे मेट्रो स्टेशन्स येतात आणि त्या मेट्रो स्टेशन बरोबर सर्व्हिस रोड आणि मुख्य रस्त्याच्या मधोमध त्याचे जिने आलेले आहे आणि त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या हे अडचणीचं काम झालेलं आहे की जर लोक उतरले तर मागून येणाऱ्या वाहनांची धडक लागून त्यांचा अपघात होऊ शकेल. <coughs> त्यामुळे मार्ग काय काढायचा अशासाठी आजची ही बैठक आम्ही आयोजित केली होती आणि त्या माध्यमातून आता या सगळ्या 8 स्टेशनचा आम्ही गायमुखपासून कापूरबावडीपर्यंतचा पाहणी दौरा करतोय आणि त्यातनं एक मार्ग असा आम्ही काढतोय की ज्या ज्या ठिकाणी मेट्रो स्टेशन असेल त्या ठिकाणी ज्या गाड्या आहेत त्यांना आम्ही बंदी घालणार आहोत. तिकडे फक्त ST परिवहनच्या बसेस, मुंबई महापालिकेच्या बसेस आणि त्याचबरोबर रिक्षा या टॅक्सी ह्याच ज्या प्रवासी सेवा देणाऱ्या गाड्या आहेत त्यांना आम्ही परवानगी देणार आहोत आणि त्यासाठी बस थांबा वगैरे किंवा रिक्षा स्टँड वगैरे निर्माण करणार आहोत, जेणेकरून वाहनं मोठ्या प्रमाणात जर आली तर त्याची धडक लागून कुठलाही प्रवासी जो उतरणार आहे किंवा चढणार आहे त्याला त्रास होणार नाही. अशा प्रकारची दक्षता घ्यायला MMRDAच्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे आणि त्याचं प्रेझेंटेशन द्यायला सांगितलं आहे. ते प्रेझेंटेशन आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे घेऊन आम्ही त्यावर अंतिम निर्णय घेऊ.
ठाणे आणि परिसरातील वाहतूक कोंडीमुळे नागरिक अतिशय त्रस्त झाले आहेत. सर्व यंत्रणांनी समन्वय साधून हा परिसर वाहतूक कोंडी मुक्त करावा, तसंच रस्ते तातडीनं दुरुस्त करून खड्डे मुक्तीसाठी उपलब्ध असलेले उत्तम तंत्रज्ञान वापरावे, असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिले आहेत. सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यात येत असलेल्या अपयशाबद्दल स्पष्ट शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. ठाण्यात कोपरी, माजिवडा यासोबतच घोडबंदर रस्ता, गायमुख घाट ते फाउंटन हॉटेल, शिळफाटा परिसर येथे सकाळ आणि संध्याकाळी गर्दीच्या वेळी होत असलेल्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक प्रचंड त्रस्त झालेत. त्याबद्दलच्या तक्रारी वारंवार येत असून सर्व यंत्रणांनी समन्वय साधून हा पूर्ण परिसर वाहतूक कोंडी मुक्त करावा, असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी झालेल्या बैठकीत दिले आहेत. या बैठकीस ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ, ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट आदी अधिकारीही उपस्थित होते.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे यांना दूरध्वनीद्वारे सूचना देण्यात आल्या. गायमुख घाटातील रस्त्यामुळे वाहतूक कोंडी सातत्यानं होत असून या समस्येवर अजूनही तोडगा काढण्यात यश आलं नाही. याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर वाहतुकीचे व्यवस्थित नियोजन करून ठाणे, भिवंडी, शिळफाटा आणि कोपरी या चारही भागातील वाहतूक कोंडीवर मात करावी. रस्ते दुरुस्ती करताना त्या कामाचा दर्जा चांगला असावा. रस्त्यावर दुरुस्तीचे उंचवटे तयार होऊ नयेत, त्यानं अपघात होतात, याकडे कटाक्षानं लक्ष द्यावं. खड्डे मुक्ती झाल्यास वाहतूक सुरळीत होण्यास मदत होईल. त्यामुळे उपलब्ध असलेले उत्तम तंत्रज्ञान वापरून खड्डे मुक्ती करावी, असेही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले. WWAच्या रेस्क्यू टीमनं मास्क बुबी पक्षाची केली सुटका. कोपरी पूर्व येथील कन्हैयानगर परिसरात एका वायर हाऊसमध्ये झाडावर बसलेल्या एका दुर्मिळ मास्क बुबी पक्षाची सुटका करण्यात आली आहे. WWAच्या टीमनं काल दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास ही कामगिरी पार पाडली. हा पक्षी एक मोठा सागरी पक्षी असून मुख्यत्वे उष्णकटिबंधीय विभागांमध्ये तो आढळतो. अडकलेला हा पक्षी एक किशोरवयीन होता, जो पांढऱ्या आणि तपकिरी रंगाचा असून त्याला फिकट पिवळसर चोच होती. तो मासे खाणारा पक्षी आहे. या पक्षाला पेटवेट्स वेटेरिनरी क्लिनिक ठाणे येथे नेण्यात आलं, जिथे डॉक्टर हेमंत थांगे यांनी त्याची तपासणी केली. तपासणीत पक्षाला श्वसन संस्थेशी संबंधित संसर्ग असल्याचं आणि त्याची एकूण ताकद कमी झाल्याचं तसंच थोडं वजनही घटल्याचं निदर्शनास आलं. मात्र कोणतीही बाह्य जखम नव्हती. या प्राथमिक उपचारानंतर पक्षाला मानपाडा कोकणीपाडा येथील WWA वन्यजीवन पुनर्वसन केंद्रात हलवण्यात आलं असून तो सध्या तिथे निगराणीखाली आहे. तसंच उपचारांना तो सकारात्मक प्रतिसाद देत आहे. या पक्षाची प्रकृती सुधारल्यानंतर आणि पशुवैद्यकीय सल्ल्यानुसार योग्य वेळ आल्यावर त्याला पुन्हा नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे. या दुर्मिळ पक्षाची वेळीच सुटका झाल्यामुळे पर्यावरण प्रेमी आणि वन विभागाकडून WWAच्या कामाचं कौतुक करण्यात येत आहे.